तर बघा, M P S सीनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जी आपली राज्यसेवेची एक्झाम होती दोन हजार चोवीसची, त्याची तारीख जी होती ते लांबवलेली होती, त्याच्यामध्ये पोस्टपोन झाली होती तारीख. ते तारीख आता पोस्टपोन झालेली तुम्हाला सर्वांना माहित आहे. नवीन तारीख आलेली आहे, नवीन तारखेच्या घोषणा केलेल्या आहे आणि आता नवीन त्यांनी वेळापत्रक टाकून नवीन फॉर्म भरता येतात असं सांगितलं आहे. फॉर्म कोणाला भरता येतात आणि नवीन तारीख किती झाली आहे ते संबंधित बघून घेऊ. बघा, हे महाराष्ट्र ना राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस साठी शुद्धिपत्रक आहे आणि जागा सुद्धा वाढलेल्या आहेत. त्या जागा किती वाढल्या आहेत ते पण सांगतो मी तुम्हाला. आणि ज्यांना ज्यांना फॉर्म भरतायत त्यांनी आता परत फॉर्म भरून घ्या, ठीक आहे. ज्यांना आपल्या क्लासच्या विद्यार्थी असेल, ज्यांनी सर्वांनी फॉर्म भरले असेल, नसेल भरले तर भरून घ्या, ठीक आहे. कारण की ही आता शेवटची अशी एक्झाम असणार आहे की जे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये होणार आहे. त्याची प्रिलिम सुद्धा ऑब्जेक्टिव्ह, ऑलरेडी प्रिलिम प्रत्येकाची ऑब्जेक्टिव्ह राहते, पण जे मेन्सची एक्झाम होती ती याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये होणार आहे, जी आता लास्ट चान्स आहे की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये होणार आहे, जे की कंबाईनचे विद्यार्थी सुद्धा हा फॉर्म बरेच वेळा भरतात. तर ही जाहिरात क्रमांक दिलाय, दिनांक आली होती एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला आली होती आणि त्यानंतर मग एक्झामची डेट वाढली होती. तर बघा, इथं तुम्हाला लक्षात येईल, यांनी सांगितलं आहे की आता जी एक्झाम होणार आहे आपली ती शनिवारला होणार आहे, दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी, सहा जुलै दोन हजार चोवीस. म्हणजे आता आपला जो महिना चालू आहे तो समजा मे चालू आहे, मे नंतर जून आणि जुलैमध्ये फक्त सहा दिवस मिळणार आहे, म्हणजे खूप कमी कालावधी आहे तुमच्याकडे, एक दीड महिन्याच्या जवळपास, तेवढ्या वेळात तुम्हाला हा पूर्ण अभ्यास करावा लागते, ठीक आहे. तर इथे त्यांनी काय सांगितलं आहे की परीक्षेमध्ये ज्या जागा आहेत त्या सुद्धा तपशील आहे पाचशे चोवीस जागांचा झाला आहे आता, किती पाचशे चोवीस. त्यामध्ये वेगवेगळ्या संवर्गातल्या जागा असतात, तर त्या मी दोन मिनिटात तुम्हाला दाखवतो कोणत्या कोणत्या जागा आहे, त्या व्यवस्थित लक्षात ठेवा आणि ते कॅटेगरीनुसार तुम्हाला इथं सर्व दिसत आहे. जसं पाचशे चोवीस जागांमध्ये राज्यसेवा परीक्षेमध्ये बघा एकूण पदे आहे चारशे एकतीस, त्यामध्ये चारशे एकतीस हे राज्यसेवेचे आहे जे राज्यसेवेअंतर्गत भरल्या जाणार आहे. त्यामध्ये उपजिल्हा अधिकारी, ठीक आहे, गट अ याच्यामध्ये एकूण सात पदे आहे, तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार किती पदसंख्या ते बघू शकता. त्यानंतर सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ हे एकशे सोळा पदे झालेली आहे, खूप छान पदे आहे सहाय्यक राज्य कर आयुक्ताची, टॅक्सची जे एस टी आयच्या वरचा जो असतो त्याच्या अधिकाऱ्याची खूप चांगली पद आहे. इथं सुद्धा तुम्ही बघू शकता किती वॅकन्सी आहे आपापल्या ग्रुपनुसार, कॅटेगरीनुसार. त्यानंतर गट विकास अधिकारी याच्या एकूण बावन्न पदे आहे, किती फिफ्टी टू, बावन्न पदे झालेली आहे. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ त्रेचाळीस पदे झालेली आहे एकूण टोटल, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक प्र-, आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी दोन गट अ याच्यामध्ये तीन पदे आहेत, ठीक आहे. त्यानंतर उद्योग उपसंचालक तांत्रिक, तांत्रिक म्हणजे आता याच्यामध्ये तांत्रिक असे काही शब्द दिसत असेल तर त्याचं क्वालिफिकेशन तुम्हाला त्यानुसारच लागते, म्हणजे इथं तुम्हाला क्वालिफिकेशन मध्ये ते चेक करावं लागेल. याचा आधीचं नोटिफिकेशन मध्ये सर्व माहिती दिली होती, तर तुम्ही फॉर्म भरतेवेळी तुम्हाला लिहून येते की तुम्ही कोणत्या कोणत्या पदासाठी पात्र आहे, तर तिथं तुम्ही टिक करू शकता आणि टिक केल्यानंतर ते पद तुमचे क्वालिफिकेशन मध्ये येतात. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ याचे दोन पद आहे, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजक गट अ याचे एक पद आहे. त्यानंतर मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब याचे एकोणीस पदे आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी ज्याला बीडीओ म्हणतो एकूण पंचवीस पदे आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एक पद आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब याचे पाच पदे आहे. कौशल्य विकास रोजगार व उत्पादक उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी गट ब याचे एकूण सात पदे आहे.
त्यानंतर सहाय्यक सरकारी कामगार अधिकारी गट ब याचे चार पदे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, शोषण अधिकारी, गृहप्रमुख, प्रबंधक गट ब याचे चार पदे, उद्योग अधिकारी तांत्रिक, हे बघा इथे तांत्रिक आहे गट ब याचे एकूण सात पदे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, आदिवासी विकास आयुक्तालय गट ब एकूण बावन्न पदे आहे, निरीक्षक अधिकारी पुरवठा गट ब याचे शहात्तर पदे आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये दुसरा पार्ट जो होतो तो महाराष्ट्र वनसेवेचा असतो, ते या महसूल व वन विभागाचे एकूण अठ्ठेचाळीस पदे आहे. त्याच्यामध्ये बघा सहाय्यक वनरक्षक गट अ याचे एकूण बत्तीस पदे झालेली आहे आणि वनक्षेत्रपाल गट ब याचे सोळा पदे आहे. ठीक आहे, हे याच्यामध्ये जो क्वालिफिकेशन लागते ते वेगवेगळं लागते. इथं फॉरेस्टचे विद्यार्थी किंवा इंजिनिअरिंग विद्यार्थी फॉर्म भरू शकता ह्या सहाय्यक वनरक्षक किंवा वनक्षेत्रपालला, बाकी याला डिग्री कुठली पण चालणारे असतात. तर ते त्याच्यानुसार तुमचं क्वालिफिकेशन जसं तुम्ही टाकणार MPSC फॉर्ममध्ये तसं तुम्हाला लिहून येईल तुम्ही कुठल्या कुठल्या एक्झामसाठी पात्र आहे त्यातल्या. ओके, त्यानंतर बघा याच्यामध्ये तिसरा जो सेक्शन आहे तो आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा. ठीक आहे, इथं स्थापत्यच दिलेलं आहे, याच्यामध्ये मेकॅनिकलचे पण पद निघत असतात, होऊ शकते येणार नेक्स्ट इयरला मेकॅनिकलचे आणि इलेक्ट्रिकलचे ते पद सुद्धा सुद्धा निघणार. इथं आता यावर्षी स्थापत्याचेच पद आलेले आहे, त्याला एम एस ची एक्झाम म्हणतो आपण, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसची. त्यामध्ये मृद व जलसंधारण विभागाचे एकूण पंचेचाळीस पदे असतात. तर उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट याचे तेवीस पद आहे आणि जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब याचे बावीस पद आहे. तर असे एकूण त्यांचे पंचेचाळीस पद आहे. आता ही पूर्ण संपूर्ण जाहिरात होती. ठीक आहे, तर आता इथे एक MPSC ने सांगितलं हा फॉर्म कोणाला आता भरता येतो. याच्या आधी हा फॉर्म निघालेला होता तेव्हा आपण नोटिफिकेशन आलं तेव्हा फॉर्म भरला असेल बऱ्याच विद्यार्थ्यांनी. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाही आहे, त्यांना असं वाटतं की आपण सुद्धा फॉर्म भरू शकतो का. तर बऱ्याच जणांच्या क्युरीज जे आहेत ते आपण इथं क्लिअर करून दाखवू. बघा MPSC ने म्हटलंय शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशा अनुषंग अनुषंगाने सदर मूळ जाहिरातास अनुसरून अराखीव म्हणजे खुला अथवा आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. म्हणजे जे खुला वर्गात होते परंतु त्यांना आता ओबीसी मध्ये टाकण्यात आलेलं आहे, अशा काही सामाजिक किंवा शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय जे लोक आहेत, ठीक आहे, जे त्यांच्यासाठी तो खुला करण्यात आलेला आहे. ओके, त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेकरिता अर्जाद्वारे फक्त अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाचा दावा करण्याकरिता विकल्प सादर करणे, तसेच अराखीव खुलामधील उमेदवार जे मूळ जाहिराताकरिता व वयाधीत ठरल्याने, म्हणजे ते वयाधीत म्हणजे काय झालं, कॅन्सल झाल्याने अर्ज सादर करू शकले नाही. ठीक आहे, बघा इथं खूप मिळाय अराखीव म्हणजे खुलामधले, अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवारांकरिता नव्याने अर्ज सादर करण्यासंबंधित खालीलप्रमाणे कारवाई करणे आवश्यक आहे. तर त्यांना मग ते फॉर्म भरता येते, त्यांच्यासाठी ती लिंक ओपन झालेली आहे. मग त्यामध्ये संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराचा प्रोफाईलमधील माय अकाउंट सदरा सदराखाली प्रस्तुत परीक्षेत जाहिराती क्रमांक जाहिरातीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली लिंक समोर दर्शवित आलेली आहे. क्वेश्चन या बटनावर लिंक करून क्लिक करून विचारात येणारी माहिती नमूद करून विकल्प सादर करू शकता. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग दावाकरिता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराला मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. समजा त्याने आधीच फॉर्म भरला असेल, ओपनमधून भरला असेल, पण आता त्याला सामाजिकदृष्ट्या आर्थिक याच्यातून पाहिजे असेल तर त्याचा आधीचा जो होता तो कॅन्सल करण्यात येईल आणि त्याला मग या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गामधून तो फॉर्म भरला जाणार त्याचा. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विहित पद्धतीने तसेच विहित व कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवारांचा प्रस्तुत पूर्व परीक्षेकरिता यापूर्वी अर्ज सादर केल्या करताना केलेला दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही टप्प्यावर मान्यता मान्य करता येणार नाही. जर तुम्हाला ते बदलायचं असेल तर आताच बदलून घ्या, नाहीतर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला असेल तर ओपनमधूनच राहील तुमचा शेवटपर्यंत फॉर्म. जर तुम्हाला ओपनमधून समजा मागासवर्गीयामध्ये करायचा आहे ओबीसी वगैरेमध्ये तर तो करणार आता करून घ्यायचा आहे, नंतर तुम्हाला तो ग्राह्य धरला जाणार नाही. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणामुळे मागासवर्गीयाकरिता अनुज्ञेत असलेल्या वयोमर्यादेच्या सवलतीस अनुसरून नव्याने पात्र ठरलेल्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवारांचे प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखालील प्रस्तुत परीक्षेची जाहिरातीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली लिंक या आधारे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातून अर्ज सादर करू शकतील. संबंधित परीक्षेकरिता अर्जाद्वारे अराखीव, खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा असलेल्या उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणातून लाभ घेण्याकरिता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज सादर करण्याची कारवाई खालीलप्रमाणे आवश्यक आहे. तर तुम्हाला ते करण्यासाठी त्यांनी दिला आहे अर्ज सादर करण्याचा कालावधी दिला आहे नऊ मे दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी दिला आहे चोवीस मे पर्यंत. भारतीय स्टेट बँकेद्वारे चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी दिला आहे सव्वीस मे पर्यंत. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम तारीख आहे सत्तावीस मे. आधी अशा प्रकारचा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं थोडंसं महाराष्ट्र नागरी सेवा परीक्षा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस सहाय्यक प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास आयुक्तालय गट ब संवर्ग कमाल वयोमर्यादा करण्याची तारीख सेवा प्रमुख नियमावली तरतुदीनुसार मूळ जाहिराताला अनुसरून अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजेच दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अशी अशी राहील. तर त्यांनी थोडीशी काही एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही हे वाचू शकता. बाकी याच्यामध्ये एक्स्ट्रा काही नाही आहे. अशा प्रकारची ही पूर्ण जाहिरात जी होती ती आधी झाली होती, त्याच्यामध्ये थोडा बदल करण्यात आला. जी एक्झाम पोस्टपोन झाली होती त्याची डेट सांगितली आता एक्झाम डेट आपल्याला, आणि सोबत सोबत आपल्याला सांगितलेलं आहे की एक्झाम कोण म्हणजे फॉर्म कोण भरू शकतो. तर आता लक्षात आलं. तर तुम्ही तो फॉर्म भरताना जर ओपनमधून भरला असेल तर तो ओबीसी मध्ये किंवा मागासवर्गामध्ये होत असेल तर बघून घ्या तुमच्याजवळ ते सर्टिफिकेट वगैरे काय आहे. तर आता त्याच्याबद्दल <clears throat> extra detail माहिती जी आहे ते ज्या संवर्गातले त्यांना माहिती असेल, ओके, ज्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असतो ज्या आरक्षणाच्या मुद्द्याचा तो बघून घ्या. तर शनिवारला दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपली जी आहे ही एक्झाम होणार आहे, हे तुम्हाला माइंडमध्ये ठेवायचं आहे. तर ही आहे राज्यसेवेची एक्झाम. आता लवकरच आपली कंबाईनची सुद्धा एक्झाम येणार आहे, कारण की हे क्लिअर झालेलं आहे. आता कंबाईनचं नोटिफिकेशन येईल, कंबाईनचं नोटिफिकेशन जसं येईल तसं मी तुम्हाला ते फॉर्म भरायला लावेल आणि त्याची पण एक्झाम आपली दोन अडीच महिन्यानंतर राहील. म्हणजे एक्झामचं नोटिफिकेशन नंतर इथून तीन महिने, साडेतीन महिने, चार महिने जे भेटेल आपल्याला ते मिळणार आहे. तर आता अभ्यासाला लागा, वेळ कमी आहे. राज्यसेवेचा पण अभ्यास तुम्ही सोबत सोबत करू शकता, कारण की हे सुद्धा पॅटर्न आता ओबीसी सॉरी जे आपलं ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, जे शेवटचं वर्ष आहे हे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचं, त्यासाठी जागे वाढलेले आहे चारशे एकतीस राज्यसेवेचे म्हणजे टोटल पाचशे चोवीस जागा झालेल्या आहे, तर चांगला चान्स आहे. ओके, काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आता कमेंट सेक्शनमध्ये सांगा असे काही प्रश्न असेल तर.